किती कराय देवाची पाहू जाता एक देव पाहू जाता एक देव याने निर्मिले सर्व याने निर्मिले सर्व अनुपान पान पाणी

केलेली उपकार ना आठवणारे जन्माला कसे आले असतील देव जानेबा उपकार घ्या काही थोडा भाऊ उपकार काही थोडा भाऊ उपकार ऐकू नका हो जरा लक्षात घ्या काय लागत त्या बोला कामटम करे लेकड्या बाळाला काय तू साऱ्या जुन्याला पोचशील जरा बाबाच्या शब्दाकडे लक्ष द्या कष्टाला जे कष्टाला रात्र दिवस कष्ट करा ना